हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चविष्ट असा अंडा मसाला. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एका मिक्सर जारमध्ये अर्धा कप भाजलेलं सुकं खोबरं, चार लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, आणि थोडं पाणी घालून वाटण करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता इथे अशा प्रकारे बारीक वाटण करून घ्यायचे आहे. आता मी इथे चार उकडलेली अंडी घेऊन ती अशा प्रकारे मधोमध कट करून घ्यायची आहे. नंतर गॅसवर एक कढई ठेवा आणि मोठ्या आचेवर छान अशी गरम करून घ्या. कढईत दोन चमचे तेल घाला आणि तेल गरम झाले की त्यात एक छोटा चमचा वाटलेली हिरवी मिरची, पाव चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घाला. नंतर त्यात कापलेली अंडी ठेवा. अंडी हलकी सोनेरी होईपर्यंत दोन्ही बाजूंनी फ्राय करून घ्यायची आहे. एक बाजू फ्राय झाली की दुसरी बाजू देखील छान फ्राय करून घ्यायची आहे.
अंडी छान सोनेरी रंग येऊन फ्राय झाली की एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि ग्रेव्ही तयार होईपर्यंत बाजूला ठेवून द्या. आता आपण ग्रेव्ही बनवायला घेऊया. ग्रेव्ही बनवण्यासाठी तीच कढई पुन्हा मोठ्या आचेवर गरम करून त्यात तीन मोठे चमचे तेल घाला. तेल गरम झाले की त्यात पाव चमचा जिरे आणि दोन मोठे कांदे बारीक चिरून त्यात घाला. ते छान असे मिक्स करून कांदा सोनेरी होईपर्यंत हाय फ्लेमवर फ्राय होऊन द्या. कांदे सोनेरी तपकिरी झाल्यावर तयार केलेले हिरवे वाटण त्यात घाला आणि तेल सुटेपर्यंत वाटण भाजून घ्या. तेल सुटू लागले की गॅस फ्लेम कमी करून त्यात पाव चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, एक चमचा मालवणी मसाला आणि चवीनुसार मीठ घालून सर्व एकजीव करून मिक्स करून घ्यावे. नंतर त्यात पाव कप वाटणाचेच पाणी घालून नीट असे चांगले शिजवून घ्या. ग्रेव्ही शिजवताना कोरडी वाटली तर त्यात आणखीन थोडं पाणी घालून चांगले शिजू द्या. मी इथे आणखीन पाव कप पाणी घातले आहे. एकदा का मसाला शिजला की त्यात वरून कोथिंबीर घालून मिक्स करून त्यात तळलेली अंडी एक एक करून ग्रेव्हीमध्ये घाला. थोड्या वेळाने त्यांना चांगले कोट करा आणि नीट शिजू द्या. शेवटी पुन्हा एकदा वरून कोथिंबीर घाला आणि तुम्ही पाहू शकता आपली अंडा मसाला ग्रेव्ही तयार आहे.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.